वृश्चिक राशी 10 ते 30 नोव्हेंबर 2025 दरम्यानचे हे ग्रहस्थिती असणार आहे. पत्रिकेनुसार थोडंसं प्लस मायनस असेल, पण जवळपास सगळ्यांना हाच रिझल्ट भेटेल. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, वृश्चिक राशी म्हणजेच शौर्य, सामर्थ्य, धाडस आणि प्रचंड ऊर्जा. या राशीचे लोक म्हणजे खरे सेनापती, कारण तुमचा स्वामी ग्रह आहे मंगळ, ज्याला सेनापती म्हणतात. तुमच्या हिंमत, जिद्द आणि प्रत्येक गोष्ट पूर्ण करण्याची तीव्र इच्छा असते. कधीकधी हीच काही तुमच्या कामात चुका घडू शकते, त्यामुळे थोडं शांत राहा, संयम ठेवा. 11 नोव्हेंबरपासून मोठा बदल. बृहस्पती वक्री. 11 नोव्हेंबरपासून बृहस्पती ग्रह तुमच्या भाग्यभावात वक्री होणार आहे. वक्री म्हणजे ग्रह उलटा चालतो असं वाटतं, पण खरं म्हणजे तो थोडा मंद गतीने चालतो. याचा अर्थ मागे काही अपूर्ण राहिलेले कर्म आता पूर्ण होणार. बृहस्पती धन, मान, प्रतिष्ठा, संतान आणि एकंदर जीवनातील बुद्धीचे म्हणजेच वृद्धीचे प्रतीक आहे. म्हणून पुढील 120 दिवस तुमच्या भाग्याचे पुनर्जन्म म्हणावं असा काळ आहे. प्रथम भाव स्वतःचं घर. मंगळ स्वतःच्या राशीत आहे. प्रथम भावात मंगळ स्वतःच्या घरात आहे, म्हणजे जबरदस्त एनर्जी. 16 नोव्हेंबरपासून इथे सूर्य पण येईल आणि सूर्य आधीपासून म्हणजेच बुध आधीपासूनच उपस्थित आहे. तीन बलवान ग्रह, त्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व, करिअरमध्ये आणि विचारामध्ये मोठा बदल दिसेल. तुम्ही धाडसीने नवे निर्णय घ्याल, पण लक्षात ठेवा, दोन अग्निग्रह असल्याने राग जास्त येऊ शकतो, त्यामुळे स्वतःला शांत ठेवा. 26 नोव्हेंबरपासून इथे शुक्र येईल, त्यामुळे व्यक्तिमत्वात सौंदर्य, आकर्षण आणि आत्मविश्वास वाढेल. घरात आणि स्वतःच्या लुकमध्ये बदल करण्याची इच्छा होईल. दुसरा भाव धन आणि कुटुंब. धनभावाचे स्वामी बृहस्पती भाग्यभाव असल्याने भाग्याने धनप्राप्ती होईल. कुटुंबात एखादा मंगलकार्य होईल. जुने अपूर्ण काम पूर्ण सुरू होतील आणि शुभफल मिळेल. शनीची दृष्टी असल्यामुळे निर्णय विचारपूर्वक घ्या, पण घाबरू नका, परिणाम चांगले दिसतील. तिसरा भाव पराक्रम आणि संवाद. 28 नोव्हेंबरपासून शनी वक्री असल्यामुळे तुम्ही आधी ठरवलेल्या काही निर्णयांना आता अंमलात आणाल. संतान, शिक्षण, प्रेमसंबंध यासंबंधी बदल होऊ शकतात. बृहस्पतीची दृष्टी या भावावर असल्यामुळे तुम्हाला तुमच्या होशीला करिअरमध्ये बदलण्याची संधी मिळेल. एखादं धाडस पावली उचलाल जे पूर्वी शक्य वाटलं नव्हतं. चतुर्थ भाव घर, आई आणि मनशांती. येथे राहू स्वतःच्या राशीत बसलेला आहे, त्यामुळे घर, वाहन, संपत्ती यामध्ये प्रगती होईल, पण मन थोडं अस्थिर राहू शकतं. राहू भ्रम निर्माण करू शकतो, म्हणून ध्यान, जप आणि आईच्या आशीर्वादाने मनशक्ती ठेवा. घरगुती वाद किंवा संशय निर्माण करणाऱ्या लोकांपासून दूर राहा. पंचम भाव शिक्षण, प्रेम, संतान. येथे शनी वक्री आहे, ज्यामुळे तुम्ही मोठ्या परिपक्वतेने निर्णय घ्याल. कोणावरही अंधविश्वास ठेवू नका, पण बृहस्पतीची दृष्टी असल्याने अडचणी आल्या तरी त्यातून संरक्षण मिळेल. सहावा भाव नोकरी, स्पर्धा, शत्रू.
येथे मंगळाचा प्रभाव असल्याने स्पर्धेत विजय, नोकरीत प्रगती, शत्रूंवर मात होईल, रोग आणि कर्जाचा नाश होईल, नवी नोकरी आणि प्रमोशनची संधी मिळू शकते. सप्तम भाव विवाह आणि भागीदारी. शुक्र 12व्या भावात असल्याने वैवाहिक जीवनात आनंदी राहील. प्रेम, स्नेह आणि एकमेकांविषयी आदर वाढेल. पार्टनरशिपमध्ये नवा प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी योग्य वेळ आहे. थोडा अहंकार आणि राग टाळा, बाकी सर्व उत्तम. अष्टम भाव गुपिते संशोधन. येथे बुध आहे, त्यामुळे रिसर्च, बँकिंग, मॅनेजमेंट, कम्युनिकेशन क्षेत्रात यश मिळेल. थोडा संघर्ष राहील, पण शेवटचा परिणाम अत्यंत सकारात्मक असेल. वाहन काळजीपूर्वक चालवा आणि सासरी नातेसंबंध जपा. नवम भाव भाग्य आणि धर्म. बृहस्पती पुनर्वसू नक्षत्र म्हणजेच पुनर्स्थापना, तुमचं नवीन नशीब पुन्हा उजळेल. जुनी प्रतिष्ठा, पद, मान सन्मान परत मिळतील. जुने दिवस पुन्हा परत येतील असं म्हणायला हरकत नाही. दशम भाव करिअर आणि अप्रतिम मीन्स प्रतिमा. येथे केतू आहे, त्यामुळे नोकरीत आणि व्यवसायात अचानक बदल शक्य आहे. पण रूल्स तोडू नका आणि वरिष्ठांशी वाद घालू नका. सरकारशी संबंधित कामात विशेष काळजी घ्या. 11वा भाव लाभ आणि इच्छापूर्ती. बुध येथे प्रमुख आहे, त्यामुळे तुमच्या निर्णयामध्ये मोठा आर्थिक फायदा होईल. विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुम्हाला इच्छापूर्ती करून देतील. 12वा भाव परदेश, गुंतवणूक, विश्रांती. शुक्र स्वतःच्या तुला राशीत आहे, म्हणजेच अतिशय शुभ आहे. परदेशातून लाभ, नवीन संधी, जुने गुंतवणुकीचे फायदे दिसतील. 23 ते 26 नोव्हेंबर दरम्यान बुध आणि शुक्र मिळून महालक्ष्मी योग निर्माण करतील. धनप्राप्ती, सन्मान आणि वैभव यांचा काळ असेल. आता तुम्ही हे उपाय करा. हे उपाय सगळ्यांसाठीच आहे, वृश्चिक राशींसाठी. बुध वक्री आहे म्हणून कबुतरांना मूग द्या. हनुमान चालीसा रोज म्हणा. मंगळ आणि शनी दोघांनाही संतुलित ठेवा. मा सरस्वतीची पूजा करा, मनशांती राहील. ध्यान, प्रार्थना आणि संयम ठेवा. मित्रांनो, हे होतं वृश्चिक राशीशी रिलेटेड. मित्रांनो, हा काळ वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मोठ्या बदलांचा आणि नव्या सुरुवातीचा आहे. थोडा संयम ठेवा, रागावर नियंत्रण ठेवा आणि प्रत्येक संधीचं सोनं करा. तुमचं भाग्य पुन्हा उजळणार आहे, यावर तुम्ही विश्वास ठेवा. हे कॉमन आहे, फक्त तुमच्या पत्रिकेच्या ग्रहानुसार थोडे बहुत प्लस मायनस बदल होतील, 19 ते 20, पण जवळपास हाच प्रकार होईल. पुन्हा भेटू अशाच एका विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.